माहिती आहे काय, भारताचे सतरावे उपराष्ट्रपती म्हणून नुकतेच सी पी राधाकृष्णन यांची नियुक्ती झालेली आहे. एकूण सातशे सदुसष्ट मतांपैकी एन डी एचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांना चारशे बावन्न मतं मिळाली होती, तर त्यांच्या विरोधकाला म्हणजेच त्यांचे अपोजिट जे होते इंडिया गटाचे बी सुदर्शन रेड्डी यांना तीनशे मतं मिळालेली आहेत. तर माझा प्रश्न असा आहे, भारताचे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीशी संबंधित एक कायदा आहे, तो कायदा कोणत्या सालचा आहे? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.